अ, सर्व विद्यार्थ्यांना आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम मी पार्थ फोरमचे अध्यक्ष जे आहे डॉ प्राध्यापक श्री श्रीकांत आडे सर यांना खूप खूप धन्यवाद देतो, ज्यांनी आज मला हा मान सन्मान इथे दिला यासाठी, आणि तुम्ही पण वेळात वेळ काढून इथे आलात आमच्या सत्कारासाठी, त्यासाठी तुमचे पण खूप खूप धन्यवाद. अ, माझं नाव शैलेश गंगलवार आहे. मी सर्वप्रथम एक माजी सैनिक आहे. माजी सैनिक तिथून रिटायर होऊन आलो दोन हजार एकोणीस नंतर. आल्यानंतर मी स्वतःच घरी अभ्यास करायचो, पण त्यातला का जोपर्यंत आपल्याला माहीत नाही, कोणी गुरु आपल्याजवळ नसेल, तोपर्यंत आपण किती जरी अभ्यास केला तरी आपल्याला त्यातलं कळत नाही की नेमकं आपल्याला करायचं काय. मी आलो, त्यानंतर मला माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही सरांजवळ जा आणि तिथून तुम्ही काहीतरी मार्गदर्शन घ्या, तेव्हाच तुम्हाला काही ना काहीतरी मिळेल. म्हणून मी बाकी यवतमाळात कुठेच न जाता फक्त सरांचं नाव सांगितलं आणि मी डायरेक्ट सरांच्या क्लासमध्ये आलो. क्लासमध्ये आलो आणि फक्त इथे येऊन टेस्ट सिरीज द्यायचो, कारण माझं लग्न झाले असल्यामुळे, मुलं बाळ असल्यामुळे इतका अभ्यास करणं आणि वेळ बसणं मला वेळ मिळत नव्हता. तर त्यातल्या त्यातही वेळ काढून मी माझा अभ्यास करायचो. अ, अभ्यास करता करता ही एक्झाम द्यायचं, दिल्यानंतर अ, एकच प्रयत्न होता फक्त माझ्या मनात हे होतं की फक्त यवतमाळातच मी झालो तर एक्झाम देईल, नाहीतर बाहेर कुठे जायची इच्छा नव्हती माझी. अभ्यास केला आणि इथे एम पी एस सी दिल्यानंतर मग जेही टेस्ट येत राहिल्या, एक्झाम येत राहिल्या, मी एक्झाम दिली. आज महाराष्ट्र पोलीसमध्ये मी यवतमाळमध्ये कार्यरत आहे. तो अभ्यास करून आणि याच्यानंतर मी माझा अभ्यास सोडलेला नाही. तो अभ्यास न सोडता एम पी एस सी देऊन आज महसूल सहाय्यक झालो. माझ्या खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु माझी परिस्थिती काही बिकट असल्यामुळं पैसा वगैरे काही नव्हता त्यावेळा. म्हणून जसा आता तुम्ही मित्रमैत्रिणी सर्वजण बसून आहात, कोणाची परिस्थिती चांगली असेल, कोणाची वाईट असेल, कोणी एकमेकावरती हसू नका, फक्त माझं इतकंच म्हणणं आहे. आणि मला फक्त या माध्यमातून फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे, अभ्यास करताना अभ्यास कसा करायचा. सरांनी तर मला खूप छानपैकी सांगितलंय, परंतु फक्त माझ्यातर्फे मी तुम्हाला एक सांगतो. तुम्ही सर्वजण न्यूजपेपर वाचत असाल, इथे सर्वजण वाचताना न्यूजपेपरमधला कोणता भाग तुम्ही वाचता? न्यूजपेपरमध्ये मुख्य भाग किती आहेत? न्यूजपेपरमध्ये सहा मुख्य भाग आहेत. तुम्ही सहा जणी मैत्रीण बसल्या, एका दिवशी एक भाग वाचायचा. सोशल सायन्स त्यामध्ये आहे, पॉलिटिकल्स आहे, बाकी आणखीन भाग एक एक जरी एक टॉपिक वाचला मैत्रीण आला, तुम्ही जर म्हणत असाल की या सरांना खूप येते, यांना कसा हा प्रश्न विचारू आणि मला येते म्हणून यांना विचारू की नाही विचारू, तसं नाही करायचं कधी प्रश्न विचारताना. समोरच्याला येते की नाही हे आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्या आज आपण काय वाचलेलं आहे आपण त्याच्यासोबत डिस्कस करायचं की आज हा प्रश्न मी न्यूजपेपरमध्ये वाचला किंवा हा वाचला, तर आपण तुम्ही दोन शब्द त्याला जास्त सांगाल, त्याला जर त्याबद्दल माहिती असेल तर तुम्हाला त्याच्याबद्दल पाच ते सहा शब्द जास्त सांगतो, जेणेकरून तुमचा त्या प्रश्नाबद्दल नॉलेज वाढतंय. आणि त्यांना समजा तुम्हाला माहिती आहे, तोही तुमच्यासोबत डिस्कस करू करू तुमचा अभ्यास होऊन जातो. आणि मला काय जास्त एकदम काही इतकं बोलता येत नाही, त्यामुळे मी काही जास्त न बोलता मी सरांचे आणि पार्थ फॉरमचे खूप खूप धन्यवाद बाळगतो आणि आपले पण धन्यवाद बाळगून माझे दोन शब्द संपवतो. Thank you.